ऊसाची बिले वेळेवर न मिळाल्याच्या कारणावरून गोंदवले खुर्द येथील माजी उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य अमोल पोळ यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी गोपूजच्या येथील ग्रीन पॉवर शुगर साखर कारखाना प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं. ऊसाचा हंगाम संपून बराच कालावधी उलटून गेला, तरीही शेतकऱ्यांना बिले मिळाली नाहीत. किमान मार्च एंडला तरी आपल्याला बिल मिळाल्यावर आपण सोसायटीचं कर्ज भरू असा विश्वास शेतकऱ्यांना होता. मात्र कारखाना प्रशासनाच्या गळचेपी धोरणामुळे शेतकऱ्यांना बिले मिळालीच नाहीत. उलट सोसायटीच्या कर्जाचं व्याज 6%वरून थेट 16%वर जाऊन पोहोचलं. त्यामुळे शेतकरी चांगलेच हवालदिल झाले. स्वतःचे पैसे असून देखील आपण अडचणीत आल्यानं शेतकरी संतप्त झाले. त्यानंतर त्यांनी थेट गोपूज गाठत कारखाना प्रशासनाला जाब विचारला. शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा बघून कारखाना व्यवस्थापनाने त्यांना त्यांची बिले एका महिन्यात 2 टप्प्यात देण्याचं मान्य करून तसे 2 ॲडव्हान्स चेक दिले. एवढे करून देखील जर कारखाना प्रशासनाने आम्हाला परत फसवले तर आम्ही कारखाना आवारात आत्मदहन करू असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला.
कारखान्याला भेट दिली, कारखान्याला आमच्या व्यथा सांगितल्या. कारखान्याने आमच्या सर्वांचं म्हणणं शांतपणे ऐकून त्यांनी आम्हाला चेकद्वारे आमचे पैसे देण्याचं मान्य व कबूल केलं. त्यासाठी आम्ही कारखान्याच्या व्यवस्थापनास आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये आमचे पैसे आम्हाला द्यावे, नाहीतर आम्ही इथून पुढे आमचा आंदोलनाचा, तीव्र आंदोलनाचा आमचा खूप मोठा इशारा असेल.
गोंदवले खुर्द कारखान्यावरती आज आलो असता मला 2000 रुपयेप्रमाणे चेक दिलेला आहे. याच्या आधी मी 3 वेळा हेलपाटे घातले तरी मला काही भेटले नाही. आणि नंतरचा चेक किती 25 1000 रुपयेप्रमाणे 25 तारीख या दिवशी होईल असे साहेबांनी सांगितले आहे.
ग्रीन पॉवर शुगर गोपूज कारखान्यावर आज गोंदवले गावचे शेतकरी काम आले होते. त्यांचं ऊस बिल आम्ही देणं होतं, तर ते आम्ही त्यांना आज चेकद्वारे अदा केलेलं आहे. त्यांचं आणि आमचं या ऊसा एकमत झालं विषयावरती आणि त्यांचे जे उर्वरित पेमेंट आहे ते पण आम्ही 10-12 दिवसात काढून देत आहे. तरी त्या दिलेले चेक आहेत त्याचे ते वेळेत वटतील याची आम्ही खबरदारी घेत आहोत.